उन्हाळ्यात सोलकढी पिण्याचा आनंदच वेगळा आहे. जेवताना सोलकढी असेल तर जेवण हे चांगले जाते आणि चांगले पचते. तर आज पाहूया उन्हाळ्यात सोलकढी पिण्याचे फायदे. नंबर एक, सोलकढी पिल्यामुळे शरीरात थंडावा मिळतो. हे एक थंड पेय आहे. ताकाप्रमाणे सोलकढी पिल्यामुळे शरीर आपलं थंड होतं. उन्हाळ्यात बाहेरची उष्णता आणि शरीरातील उष्णता सोलकढी मारक असते. शरीराला थंडावा मिळतो आणि आपल्याला उष्णतेचा त्रासही होत नाही. नंबर दोन, ॲसिडिटीवर गुणकारी. जेवणात मसालेदार किंवा तिखट पदार्थ असेल की आपल्याला ॲसिडिटी होते, तेव्हा त्यावर उपाय म्हणून आपण सोलकढी पिऊ शकतो. सोलकढी थंड असल्यामुळे पित्ताचा आणि पचनाचा आपल्याला त्रास होत नाही. सोलकढी पिल्यामुळे ॲसिडिटी, जळजळ, करपट ढेकरा असे त्रास होत नाहीत आणि अन्नपचन व्यवस्थित होते. पोट साफ होण्यास मदतही होते. सोलकढी ही एक पाचक आहे. सोलकढीमध्ये कोकम आणि नारळ असे दोन्ही पदार्थ असतात जे आरोग्याला अतिशय लाभदायक असतात. कोकममध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे पचन सुधारण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी फायदेशीर ठरतात. रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. कोकमातील अँटीऑक्सिडंट ॲलर्जीचा धोका कमी करण्यास मदत करतात. रोगप्रतिकारक शक्ती सुधारतात. सोलकढीमध्ये आल्याचे समावेश असल्याने सर्दी, मळमळ तसेच प-, पचन क्रियेमध्ये बिघाड झाल्याने होणारी अस्वस्थता कमी होण्यास मदत होते. तीन, मेंदूला चालना मिळते. अपचनाचा त्रास कमी करण्यासोबतच कोकम मेंदूच्या कार्याला चालना देते. अपचन, मलबद्धता या शारीरिक त्रासांबरोबर मनावरील ताण कमी होतो आणि झोप ही चांगली लागते. नंबर चार, मधुमेहांमध्ये फायदेशीर. कोकममध्ये असणारे काही घटक हे रक्तातल्या साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे साखरेमध्ये होणारे चढ उतार नियंत्रित राहतात. तसेच सोलकढी पिण्यामुळे कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होते. यामुळे हृदयविकाराचा धोका वाढवणारे घटक नियंत्रित राहतात. म्हणून जेवणानंतर मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी सोलकढी नियमित घेतली पाहिजे. मात्र जास्त सोलकढी पिण्यामुळे तोटे सुद्धा होतात. खास करून मधुमेह असणाऱ्यांनी शक्यतो डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अँटी एजिंग प्रॉपर्टी. नारळ आणि कोकम यात अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेचे आरोग्य सुधारण्यास व त्वचा अधिक सतेज होण्यास मदत होते. सोलकढी नियमित पिल्यामुळे वयानुसार त्वचेवर जे परिणाम होतात त्याचे परिणाम कमी होतो. परिणामी चेहऱ्यावर सुरकुत्या येण्याचे प्रमाण कमी होते. त्वचा ही टवटवीत राहते आणि आरोग्य सुधारते. सोलकढी हे नारळ, दूध, कोकम यांचे मिश्रण असतं. कोकममध्ये अँटीऑक्सिडंट Dietary fibres, magnesium, vitamin C, potassium हे घटक असतात. यांचा शरीराचा आरोग्य उत्तम ठेवण्यास उपयोग होतो. शरीर हायड्रेट राहते. हायड्रेट म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी योग्य प्रमाणात असणे. उष्णतेचा त्रास कमी होतो. त्यामुळे जेवल्यानंतर सोलकढी सेवन करणे गरजेचे असते. खबरदारी, सोलकढी थंडीच्या दिवसात, पावसाळ्यात पिणे हानिकारक ठरू शकतो. सोलकढी थंड असल्यामुळे सर्दी, कफ असे त्रास होऊ शकतात. नारळ किंवा कोकम याची तुम्हाला ॲलर्जी असेल तर सोलकढी पिणे टाळावे. सोलकढी नेहमी योग्य प्रमाणात प्यावे, जेणेकरून त्रास होणार नाही. तर हे होते सोलकढीबद्दल. मित्रांनो, जर अशा व्हिडिओसाठी Apala Family Doctor या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. यूट्यूबवर ऐकत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर ऐकत असाल तर प्लीज फॉलो करा. नमस्कार.